प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवल्यातील कोळम येथील एका वस्तीवर सशस्त्र दरोडा, घरातील महिला व पुरुषांना दरोडेखोरांकडून जबर मारहाण. येवले तालुक्यातील कोळम या ठिकाणी आवारे वस्तीवर मध्यरात्रीच्या सुमारास चार ते पाच अज्ञात दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून घरातील महिलांना मारहाण करत त्यांच्या अंगावरील सोने तसेच कपाटातील पन्नास हजार रुपये रोकड चोरून पोबारा केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उकाड्याचे दिवस असल्याने आवारे कुटुंब घराबाहेर झोपलेले असताना चाकूचा धाक दाखवून दरवाजा खोलण्यास भाग पाडले. दरोडेखोरांनी घरात झोपलेल्या चार वर्षाच्या चिमुरड्याच्या गळ्यावर चाकू लावून महिलांना मारहाण करत ही जबरी लूट केली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी तात्काळ या दरोडेखोरांचा शोध घेऊन बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.
प्रकार घडला होता ताई रात्री तुमच्या वस्तीवर?
आमच्या वस्तीवरती रात्री एक वाजता चौघ जण आले. त्यांनी आम्हाला मारहाण केली व बाळाला चाकू मारला. अन् माझे सासरे होते ना, त्यांना ओढून बाजूला नेलं. त्यांना सांगितलं घरात काय आहे. मग माझे मिस्टर आले, त्यांना बी ओढून नेलं. त्यांना सांगितलं घरात काय आहे, चाल घरातलं काढून दे. मग त्यांनी पैसे व आमचे दागिने, बाळाचे दागिने होते ते पण नेले सर्व. पोलिसांनी आमच्याकडे रोजचा एक चक्कर, बारा ते एकच्या दरम्यान रोजचा एक चक्कर घातला पाहिजे. पुढ्यांना अटक करून आम्हाला न्याय द्यावा.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील कोळम बुद्रुक या गावात रात्री अ, दीडच्या सुमारास तीन ते चार अ, चोरट्यांनी अ, एका कुटुंबावरती अ, कुटुंबाच्या घरी जाऊन अ, घरफोडी केली. त्यामध्ये त्यांचं जवळपास दोन तोळे सोनं गेलेलं आहे आणि त्या घटनेमध्ये त्यांना अ, थोडी मारहाण पण झालेली आहे. तर या अनुषंगाने आम्ही अ, पुढील तपास करत आहोत. F S L team dog स्क्वॉडला बोलवण्यात आलेलं आहे आणि लवकरच या आरोपींचा आम्ही शोध घेऊ.